Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर 1 आणि या शाळेच्या वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित बेल्हे गावातील सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सरपंच, सर्व सदस्य, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व सदस्य आणि विशेष करून या शाळेतील शिक्षकवृंद, मीरा बेलकर सर, बेलकर मॅडम मुख्याध्यापिका, घोडे सर, सन्माननीय Santosh Dukre sir, Sahane madam, Jadhav madam, Gadekar madam, Chaure madam, Naikodi madam, Gadve madam, ताई या ठिकाणी मी आता नावं घेण्यास जास्त वेळ घालवत नाही, परंतु खरोखर बेल्हे नंबर ही एक शाळा अतिशय पूर्वीच्या काळापासून आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये गाजलेली शाळा आणि पुन्हा ही शाळा नव्या दमाने, नव्या ताकदीने हे जे सर्व शिक्षक आहेत ते घेऊन पुढे चाललेले आहेत. आणि यामध्ये आपण सर्व या गावातील पदाधिकारी गेली 1-2 वर्षापासून आम्ही पाहतोय या शाळेचे सगळं रुपडं बदलून टाकण्याचं काम आपण ग्रामस्थांनी आणि पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. या शाळेमध्ये राबवले जाणारे विविध उपक्रम, या विद्यार्थ्यांची गुणवत्ता हे पाहिल्यानंतर आमच्यासारख्या सर्व तालुक्यातील शिक्षक या शाळेचा आदर्श घ्यावा अशा पद्धतीचं कामकाज या शाळेचं आणि या ग्रामस्थांचं चाललेलं आहे. फार मोठं सहकार्य ग्रामस्थ देत आहेत. पालक वर्ग देखील अतिशय आपल्या विद्यार्थ्यांची काळजी घेत असताना शाळेची प्रगती व्हावी, भौतिक सुधारणा व्हावी म्हणून काळजी घेते. मी या वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्तानं ज्यांनी ज्यांनी या शाळेसाठी भरपूर अशा देणग्या दिलेल्या आहेत त्या सर्वांचंच कौतुक करतो, आभार व्यक्त करतो आणि या सर्व शिक्षक स्टाफला, या विद्यार्थ्यांना, आपल्या सर्व या पदाधिकारी ग्रामस्थांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष रमाकांतजी कवडे, त्याचबरोबर पतसंस्थेचे सभापती अनिलजी कुटे, माजी अध्यक्ष रवींद्रजी वाजगे आणि सर्व उपस्थित शिक्षक संघाच्या प्रतिनिधीच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.